आपण पाहत आहात R B live news. आज रोजी डॉक्टर राम मनोहर लोहिया माध्यमिक विद्यालय बांबरुड राणीचे येथे आषाढी एकादशी निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. त्याप्रसंगी संस्थेचे स्थानिक चेअरमन आदरणीय दगाजी अण्णा वाघ, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डी व्ही पाटील सर, पर्यवेक्षक श्री नितीन पाटील सर, तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांना विठ्ठल रखुमाईची वेशभूषा धारण केली होती. तसेच भजनी मंडळाच्या माध्यमातून बालगोपाल विद्यार्थ्यांनी काही अभंग, टाळ, मृदुंग वाजवून साजरे केले.